नमस्कार. नागराज महिपतशी फोनवर बोलत असतो. त्याच दरम्यान तिथे सुमन आलेली असते. आता नागराज फोनवर बोलत आहे, त्यामुळे सुमन तिथेच तात्कळत उभी असते आणि याचा थांगपत्ताही नागराजला नसतो. आणि त्याच दरम्यान नागराज महिपतला म्हणत असतो, या माझ्या दादाच्या बायकोला प्रतिमाला मी कितीतरी वेळा औषधाच्या गोळ्या बदलून दिल्या आहेत, का तर तिने कायम वेडं राहावं, तिच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा होऊ नये, पण तरीही ही साली वाचली आणि आज अगदी ठणठणीत आहे. आता हे वाक्य ऐकून सुमन एकदमच हादरलेली असते आणि तिला एकदमच बसलेला धक्का खूपच मोठा असतो. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे वहिनींना इतकी वर्ष लागली या आजारामधून बरं होण्यासाठी, त्यास कारणीभूत हा माझा नालायक नवरा आहे. याने वहिनींना लवकरात लवकर बरं न होऊ देण्यासाठी औषधं बदलली होती. आणि अशातच आता सुमन थरथर कापत असते, कारण तिला खूपच भीती वाटत असते की हा जर आपल्या वहिनीशी असं वागू शकतो तर उद्या वेळ आली तर मलाही असंच काहीतरी करू शकतो. आणि लगेचच आता सुमन नागराजला कळू न देता थेट तिथून बाहेर पडते आणि हॉलमध्ये आलेली असते. हॉलमध्ये आलेली सुमन कशी तरी चालत आता थेट रविराजच्या बेडरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान समोरून सायली आणि अर्जुन आत येत असतात. हे आता थेट सुमनने पाहिलेलं असतं आणि लगेचच आता लडबडणाऱ्या सुमनला धावत येऊन सायलीने सावरलेलं असतं आणि लगेचच आता सायली बोलू लागते, सुमन काकी अहो काय झालंय, अशा का घाबरल्या आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता सुमन काही बोलणार तेवढ्यात अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली आधी काकींना पाणी देऊया. आणि लगेचच आता अर्जुनने बाजूलाच असलेल्या टेबलावरून पाणी घेत सुमन काकीला दिलेलं असतं आणि मग सुमन घाईघाईमध्ये ते पाणी पिते. ते पाणी पिताना आता सायली आणि अर्जुनला कळून चुकलेलं असतं की सुमन काकी या प्रचंड घाबरलेल्या आहेत. आणि अशातच आता पाणी पिऊन झाल्यानंतर थेट सायली म्हणत असते, काकी काय झालंय काय, एवढ्या का घाबरला आहात तुम्ही? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, बरं झालात तुम्ही दोघं आलात, मला तुम्हा दोघांना खूप मोठं एक रहस्य सांगायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, रहस्य? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, हो रहस्य, खूपच गूढ रहस्य. आणि अशातच आता सायली म्हणत असते, सुमन काकू सांगा ना लवकर कशाबद्दल आहे. आणि अशातच आता सुमन म्हणत असते, हे रहस्य तुम्हाला सांगताना जर मला त्या व्यक्तीने पाहिलं किंवा ऐकलं तर तो मला मारून टाकेल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, सुमन काकू तुम्हाला घाबरायची गरजच नाहीये, तो कोणी असला ना तरी मी त्याला सोडणार नाही. आणि अशातच आता थेट सुमनने हिंमत करून सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो की माझा नवरा नागराज, त्याने प्रतिमा वहिनींना आत्तापर्यंत त्या लवकर बऱ्या होऊ नये म्हणून कितीतरी वेळा औषधं बदलून दिली होती. त्यावर लगेचच आता हे वाक्य ऐकून सायली म्हणत असते, काय प्रतिमा आत्याला आत्तापर्यंत जो काही त्रास झाला आहे त्या त्रासाला नागराज काका जबाबदार आहेत? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, हो हो सायली, खरंच मी आता माझ्या स्वतःच्या कानांनी ऐकलंय, नागराज हा महिपतशी फोनवर हेच बोलत होता आणि अजूनही त्याचं बोलणं सुरूच आहे. हे वाक्य ऐकल्यावर अर्जुन म्हणत असतो, सुमन काकू तुम्हाला घाबरायची गरज नाहीये, या नालायक नागराज काकाला तर मी सोडणारच नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट सायली म्हणत असते, अर्जुन सर थांबा, घाई करू नका, आपल्याला संपूर्ण सत्य कळू दे, त्यानंतरच आपण योग्य ती ॲक्शन घेऊया. आणि अशातच आपण पाहतोय आता सुमन म्हणत असते, आधी जाऊन तुम्ही ऐका त्यांचं काय बोलणं चालू आहे ते. आणि लगेचच आता सायली आणि अर्जुन नागराजच्या बेडरूममध्ये शिरतात. तिथे नागराज हा महिपतला म्हणत असतो, हे बघ महिपत, एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझी पोरगी तुरुंगात आहे तर माझ्याही भावाची मुलगी तुरुंगात आहे, हे विसरू नकोस. तुझ्या पोरीला सोडवण्याचा प्रयत्न केलास ना तर त्यावेळेला त्या नालायक प्रियाला सोडवण्याचा प्रयत्न कर. त्यावर महिपत म्हणत असतो, नागराज शेठ, अहो माझी पोरगी एक वेळ मी सोडवीन का तर ते माझं रक्ताचं नातं आहे, त्या प्रियाशी तुमचं कसलं रक्ताचं नातं आहे? तुम्ही तर तिला बाहेरून आणलं आहे ना आपल्या कामासाठी. त्यावर लगेचच आता थेट नागराज म्हणत असतो, हो ना, कळतंय ना तुला, तिला आपल्या कामासाठी आणलंय ना, आणि ती जर उद्या आपल्या विरोधात बरळली की आपणच तिला या किल्लेदारांच्या घरात रविराजची मुलगी म्हणून आणलं आहे तर मात्र हा रविराज आपल्याला सोडणार नाही, कळलं का महिपत तुला? त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, हो रे बाबा हो, चल मी फोन ठेवतो, माझं एक महत्त्वाचं काम आहे. आणि लगेचच आता नागराजने देखील फोन ठेवलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय मागे उभा असलेला अर्जुन थेट आता नागराजला म्हणत असतो, काय मग नागराज काका, आता नवीन काय प्लॅन आहे प्रतिमा आत्याच्या विरोधात? हे वाक्य ऐकल्यावर अचानक नागराज म्हणत असतो, अरे अर्जुन तू केव्हा आलास? आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, जेव्हा तू त्या नालायक महिपतशी फोनवर बोलायला सुरुवात केलीस ना त्याच वेळेला. हे वाक्य ऐकल्यावर नागराजला धरधरून घाम सुटलेला असतो आणि नागराज म्हणत असतो, म्हणजे तू तेव्हापासून माझ्या बेडरूममध्ये आहेस? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, हो का, काही पर्सनल बोलत होता का तुम्ही दोघं? त्यावर लगेचच आता नागराज म्हणत असतो, काही पर्सनल नाही, चल बोल बोल, तू आज इथे कसा काय, चल चल आपण हॉलमध्ये जाऊन बसूया. ए सुमन कॉफी घेऊन ये, वकील साहेब आलेत आपले अर्जुनराव. हे वाक्य ऐकल्यावर थेट अर्जुन म्हणत असतो, ए नागराज काय समजतोस काय तू स्वतःला? तुला काय वाटलं प्रतिमा आत्याच्या आत्तापर्यंत तू औषधाचा डोस बदललास हे आम्हा कोणाला कळणार नाही का? मला सगळं सत्य कळालंय. त्यावर नागराज अजूनच घाबरतो आणि तेवढ्यात आता थेट अर्जुनने कुत्र्यागत नागराजला तुडवायला सुरुवात केलेली असते. नागराजला नेमकं कळत नसतं की या सिच्युएशनला काय करावं, पण अर्जुन मात्र मारतोय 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 आणि तेवढ्यात तिथे आता रविराज, सायली आणि सुमन देखील आलेले असतात. रविराज म्हणत असतो, अरे अर्जुन, अरे काय करतोयस तू? अरे भाव आहे तो माझा, काका लागतो ना तुझा, मारतोयस काय त्याला तू? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, रविराज काका I am so sorry, पण आज नागराज काकांना अर्जुन सरांनी अक्षरशः तुडवून काढलं तरी मला वाईट वाटणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता रविराज म्हणत असतात, अगं पण सायली झालंय काय, या नागराजने असं काय केलंय? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, रविराज काका जर तुम्हाला कळलं ना की या नालायक माणसाने काय केलंय तर तुम्ही देखील चामड्याचा जाडा पट्टा काढाल आणि कुत्र्यागत याला धुवून काढाल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रविराजला आता एकदमच धक्का बसतो आणि लगेचच आता सायली थेट रविराजला सगळं सत्य सांगणारच आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच रविराजला देखील या नागराजला कुत्र्यागत चोपून थेट कायमस्वरूपी प्रॉपर्टीतून बेदखल केलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.